एकविरा माते की.
पालखी घेऊन येतो डोंगराला गो, घेऊन येतो डोंगराला.
यावर्षी नवी मुंबईची मानाची पालखी मोठ्या जल्लोषात आपण साजरा करत आहोत. मागील वर्षी कार्यक्रम चालू करायचा, आपल्याकडे टाइम अजून कमी आहे.
तर नमस्कार मंडळी, मी Panvelkar युट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण जाणार आहोत तो म्हणजे जुईनगर येथे आणि जुईनगर येथून आहे ना नवी मुंबईची मानाची पालखी निघत असते. तर आज आहे ना आईच्या मुखवट्याचं पूजन होणार आहे, प्लस आईची पालखी आहे ना नवीन बनवून आणलेली आहे, तिचं सुद्धा पूजन होणार आहे. आणि आपल्या व्हिडिओ मार्फत तुम्हाला नवी मुंबईच्या मानाची पालखीची या वर्षाची जी टी शर्ट आहे ना ती बघायला भेटणार आहे. आणि आईचा जो मुखवटा आहे ना तो वाजत गाजत शैलेश दादांच्या घरी नेणार आहेत. तर चला मंडळी, जाऊया जुईनगर येथे आणि करूया व्हिडिओला सुरुवात. तर मंडळी, फुल तयारी चालू आहे इथे स्वागताची. हे बघा डेकोरेशन बघताय तुम्ही.
तर मंडळी, याला बोलतात जल्लोष, याला बोलतात उत्साह. तर बघा किती सुंदर अशी ते फुलांनी रांगोळी सजवलेली आहे.
हा ठीक आहे, चल तू बी झाला चांगला झाला.
तर मंडळी, makarand bankotkar आता एकविरा आईचं गाणे बोलणार आहेत.
आई येतय सोन्याच्या पावलानी गो, आई येतय सोन्याच्या पावलानी. आई येतय सोन्याच्या पावलानी गो, आई येतय सोन्याच्या पावलानी. आणि आवडी मोठी तयारी कोणी केली गो, आवडी मोठी तयारी कोणी केली, केली नवी मुंबईच्या पालखीच्या पोरानी ग, मुंबईच्या पालखीच्या पोरानी. गो आई तुझी वाट ये भरली गो, आई तुझी वाट ये भरली. वाटवली गुलाबाच्या फुलानी ग, शेवंतीच्या फुलान न लागली मनाला आमच्या गाई गो, लागली मनाला आमच्या गाई. पालखी घेऊन येत डोंगराला गो, घेऊन येत डोंगराला. पालखी मोठे मानाची गो, पालखी मोठे मानाची. पालखी नवी मुंबई शहराची गो, जुईनगर गावाची. माऊलीचा.
तर मंडळी इथे बघताय तुम्ही आई माऊलीचा वारा सुद्धा आलेला आहे आणि प्लस आईचा मुखवटा सुद्धा घेऊन आलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि इथे बघा खूप जल्लोष असा होत आहे.
आपला कार्यक्रम पुढे जाईल असं वाटतं आता. तुम्ही म्हणती जाऊ दे का?
लांब नाही, थांब 2 मिनिटं. आरती करून दे मग.
कारण
आरती करून दे, आरती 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 करून दे नंतर.
2 मिनिटं, 2 मिनिटं वाजवू नको, 2 मिनिटं दे फक्त.
पुढची पण इथून पुढे चालेल ना?
नाही, सगळ्यांचे पाणी मारते. मी पहिलाच बोललो अजून पालखीचा
हा हा,
पान नको मारू,
कुकुट.
पाणी नको मारू कारण
नको मारू.
प्रिन्स पाटील
शांत व्हा देवांनो, शांत व्हा. सगळ्यांचा मान भेटल.
तुम्हाला मान पाहिजे पालखीच्या दिवशी सगळ्यांना मान भेटेल हल्दी कुंकूचा आणि हार नारळाचा.
हे झालं.
तर मंडळी बघताय तुम्ही आता आई माऊलीचा मुखवटा बँडच्या तालावर वाजत नाचत आणि जल्लोष करत शैलेश दादांच्या घरी नेत आहेत.
तर बघताय मंडळी, आई माऊलीचं आता आगमन होतं ते म्हणजे शैलेश दादांच्या घरी. खूप जल्लोष आणि उत्साहाने इथे आगमन होत आहे. त्याच्यानंतर आहे ना आरती केली जाईल आणि त्याच्यानंतर भटजीच्या अशी विधीनुसार पूजा वगैरे करून आईच्या मुखवट्याला आहे ना जी फ्रेम आतमध्ये आहे ना त्या फ्रेममध्ये लावला जाईल. बघा मंडळी, यालाच बोलतात जल्लोष, याला बोलतात उत्सव, मजा बघा.
तर मंडळी, आत्ता आईचा मुखवटा आहे ना या फ्रेममध्ये लावला जाणार आहे.
एकविरा माते की आय माऊलीचा. गुरुजीला बोला.
आम्ही लावून ठेवतो.
एकविरा
माते की आई माऊलीचा.
तर बघताय मंडळी, इथे वारा आलेला आहे तो म्हणजे एकविरा आईचा पाहू शकता. आणि इथे बघताय तुम्ही भटजी आलेले आहेत आणि भटजीच्या हस्ते आता इथे पूजा वगैरे होते.
एकविरा माते की बाजू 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 काका दूध. लक्ष्मी नमस्ते सर्वज्ञ सर्ववरदे सर्वदुष्ट भयंकरी सर्वदुःख हरे देवी महालक्ष्मी नमस्ते. सिद्धी बुद्धी देवी भुक्ती मुक्ती प्रदायनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्ते. एकविरा माते की जय, माते की जय.
तर मंडळी, एकविरा आईच्या मुखवट्याची आहे ना आता पूजा वगैरे विधी वगैरे सर्वच झालेली आहे. तर आता थोड्याच वेळात आहे ना आपण स्टेजवरती जाणार आहोत.
वहिनी वहिनी हे विकी वहिनी आतमधून तांब्याची कंटी आहे.
चला, पुढचा कार्यक्रम चालू करायचा आपल्याकडे टाइम अजून कमी आहे.
नाही माझी पुनवेच्या चांदावानी ग, पुनवेच्या चांदावानी नाही माझी गोजिरी साजिरी गाय माझी गोजिरी साजिरी आय माझी गालामध्ये असली ग, गालामध्ये असली आई माऊलीचा.
समोरला बघताय शैलेश दादा आणि आज आहे ना आपल्या एकविरा आईचं मुखवट्याचं पूजन वगैरे इथे झालेलं आहे. तर दादा, आता आपली पुढची एकविरा आई पालखीचं काय नियोजन असणार आहे?
आपली नवी मुंबईची मानाची पालखी 4 जानेवारी 2026 रोजी येणार असून यावर्षी पालखी सोहळ्याला जास्तीत जास्त पदयात्री येण्याची शक्यता आहे. तसेच आज आपण नवी मुंबईच्या मानाच्या पालखीचं 14व्या वर्षी जे टी शर्ट लागणार आहे त्या टी शर्टचा अनावरण सोहळा मोठ्या जल्लोषात पार पाडलेला आहे. तसेच मुखवट्याचं आपण तिचं स्वागत मोठ्या भक्तिभावाने फुलांची सजावट करून स्वागत केलेलं आहे. तरी यावर्षी नवी मुंबईच्या मानाच्या पालखीमध्ये जास्तीत जास्त शिस्तीला कसं महत्व देता येईल, भक्तिभावाने जे पदयात्री समाविष्ट होत असतात त्या पदयात्रींची गैरसोय कशी होणार नाही याच्याकडे जास्त मंडळ आमचं लक्ष देणार आहे.
ओके. ओके.
यावर्षीही दरवर्षीप्रमाणे जल्लोष आईच्या पालखीचा जो कार्यक्रम कार्लाकडे असायचा तसाच एक कार्यक्रम खोपोलीमध्येही मोठा कार्यक्रम आम्ही यावर्षी आयोजित करणार आहोत.
ओके.
4 जानेवारीला पालखी निघाल्यानंतर 5 जानेवारीला खोपोली येथे मोठा कार्यक्रम असणार आहे. तसेच मंगळवार दिनांक 6 जानेवारीला एकविरा आईच्या पायथ्याजवळ जल्लोष आईच्या पालखीचा मोठा कार्यक्रम व कलाकारांचा मान सन्मान आपण इथे करत असतो. तरी तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून जे कोणी भाविक भक्त बघत असतील, या व्हिडिओ बघत असतील, त्यांना मी सर्वांना आतापासूनच आमंत्रित करू इच्छितो की बरेच कलाकार माझ्यापर्यंत पोहोचतात. जे कलाकार माझ्यापर्यंत नसतील आणि जे कलाकार येत असतील त्यांनी तरी मला किमान जे येत नसतील त्यांची नावं माझ्याजवळ द्यावी, जेणेकरून जास्तीत जास्त कलाकारांचा मान सन्मान कसं केला जाईल याच्याकडे आमचं मंडळ यावर्षी लक्ष देणार आहे. म्हणजे ज्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचत नसेल त्यांनी डायरेक्ट मला मेसेज केला तरीही चालेल. यावर्षी नवी मुंबईची मानाची पालखी मोठ्या जल्लोषात आपण साजरी करणार आहोत. मागील वर्षी 400हून अधिक राजगड वादक आपल्या पालखी सोहळ्यामध्ये सहभाग झाले होते. यावर्षी पण त्यापेक्षा जास्त राजगड वादक आपल्या पालखी सोहळ्याला वादन म्हणजे एकविराईची सेवा म्हणून ते येणार आहेत. तरी जे भाविक भक्त, एकविरा भक्त हा व्हिडिओ बघत असतील त्यांना सर्वांना मी निमंत्रण देऊ इच्छितो की नक्की 4 जानेवारी 2026ला पालखी निघाल्यापासून ते पालखी पोहोचेपर्यंत सर्वांनी एकविरा इथं दर्शन घेण्यासाठी यावे. जय एकविरा.
प्रमुख
दादा,
आपण फक्त 3 दिवस पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होतो, परंतु वर्षभर या पालखीची सेवा करणारा आमचा मिस्सी माई एकविरा भक्त तुषार पात्रे अर्थात बंटी
जे काही विधी आणि पूजन आहे ना ते सर्व इथे केलेलं आहे, पालखीचाही आणि आईच्या मुखवट्याचाही, आणि त्याचप्रमाणे आईच्या मुखवट्याची सजावट सुद्धा करण्यात आलेली आहे. तर चला आता पालखीची आपण वाट बघूया.
यांच्या शुभ हस्ते या पालखीचं पूजन या ठिकाणी मात्र संपन्न होत आहे.
दादा, आपलं नाव काय?
आजच्या या सायंकाळमधील पहिला कार्यक्रम इथे संपन्न होतोय.
बंटी पाटील. बंटी म्हात्रे. दादाचं नाव आहे बंटी म्हात्रे आणि बंटी दादाच्या हातातच आहे ना पालखीचं पूजन झालेलं आहे इथे.
आलेल्या सर्व पदयात्री, स्वयंसेवक आणि आई एकविरा भाविक भक्तांचं. 2, 3, बोला आई माऊलीचा. साजन साजन.
तर मंडळी, ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल ना तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असेल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या मी Panvelkar यूट्यूब चॅनलला. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.